सीन वन होता होता आम्हाला दुपारचे दोन वाजले. मग त्यानंतर कदम काकांच्या घरी आमची जेवणाची सोय केली होती. तर कदम काका आणि मग दिदीचा असा सीन होता सोबत की कदम काका तिला कॉलेजवरनं घेऊन चालले आणि त्या मुलांनी त्यांना कट मारला. कट मारल्यानंतर तो अरेरावी भाषेत बोलत असताना सिद्धीची दिदीची एंट्री दाखवली स्वाती या मुलीची, आणि ती त्याला कसा धडा शिकवते, कशी डेअरिंगनी वागते, तर हे त्यात यातून तुम्ही अगदी बघू शकता. तर त्यांनी डायरेक्ट दिदीची माफी वगैरे मागून असं कट होत होतं, त्यानंतर हसणं वगैरे असं चालू होतं आणि कुठेतरी काहीतरी चुकत असल्यामुळे खूप हसत होते सर पण, प्रमोद पंडित सर पण फार हसत होते, आम्ही सगळे हसत होतो आणि कदम काका खूप हसवत होते, अरे लवकर करा गाडी, लवकर उचला, पेट्रोल गळून चालले गाडीतलं, असे कदम काका पण फार हसवत होते. आणि अशा पद्धतीने की दिदीने त्या मुलाला नाकारल्यानंतर की मी तुझ्या गाडीवर कॉलेजला येणार नाही, त्यानंतर एक आजोबा भेटतात कदम काका, ते तिला म्हणतात चल बाळा तुला कॉलेजला सोडतो मी. तर कदम काकाच्या गाडीवर ज्यावेळेस स्वाती नावाची मुलगी चाललेली असते म्हणजे दिदी, तर हा मुलगा त्यांना कट मारतो आणि कदम काकांना गाडीवरनं खाली पाडतो. तर त्यानंतर मग दिदी त्याला कसा धडा शिकवते हे तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर दिदी काय बोलते, कशी बोलते, असं साधारण एक जनजागृती मुलींनी हिंमत ठेवून कशी केली पाहिजे ना, असं साधारण ही वेब सिरीज होती. तर तुम्ही बघू शकता दिदीनी डायरेक्ट त्याला शिव्या दिल्या, त्यानंतर तो दिदीला उलटं बोलतो, त्यानंतर दिदी ओढणी वगैरे बांधून डायरेक्ट त्याची गचंडी पकडून त्यावर जसा अटॅक करू शकते ना, असं साधारण शूट चालू होतं. तर सा सारखं कट कट परत असं खूप वेळ एका शॉटसाठी भरपूर. त्यात आता हे गावाकडची लोकं बघायला येत होती, इकडून मध्ये घुसत होती, तिकडून मध्ये. प्रमोद पंडित सर ओरडत होते, मध्ये येऊ नका, मध्ये येऊ नका कॅमेऱ्याच्या मध्ये, असा साधारण शूट चालला होता. तर तो मुलगा दिदीला उलटं बोलतो, त्यानंतर दिदीही त्याला चांगला धडा शिकवते, नंतर तो दिदीच्या माफी मागतो, नंतर दिदी त्याला गाडी उचलून द्यायला लावते आणि दिदीचीही चप्पल पायातनं निघून पडते, त्यामुळे दिदी हसती, पुन्हा कट, पुन्हा पहिल्यापासनं स्टार्ट होतं. असं थोडंसं <laughs> काय चाललं होतं पूर्ण दिवसभरात उभं राहण्याचा आमचा हे होता. दिदी पण एकदम डॅशिंगनी वगैरे त्याला शेवटी ते जे ॲक्टर्स होते तिच्यासोबत काम करणारे ते बोलले बास बाबा बास, तू खूप मारलं आहे मला आता, असं सगळीकडं हशाच हशा चालू होता. तो दिदीला अरे रेवी करतोय, मग दिदी बोलती चल तुला शिकवते धडा मी कसा आहे चांगला. पुन्हा Pramod Pandit sir cut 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 म्हणून खूप छान असं आता सगळे गावकरी गावकरी मंडळी तिथे म्हणजे गावातले ब जमले होते, शूट बघत होते. सारखं कट पुन्हा स्टार्ट, कट पुन्हा स्टार्ट <laughs> असं दिदी कसं उभं राहायचं, कसं हे करायचं, कसं ॲक्टिंग करायची, कसं बोलायचं, असं सर तिला समजून. मग नंतर तो माफी मागतो तर ती <laughs> तिला हसायला येत होतं मधूनच, असं काहीतरी प्रॉब्लेम चालला होता. नंतर तो माफी मागतो, मग ती त्याला ओढून घेऊन जाते, गाडी उचलून दे, तात्यांची माफी माग, असं काय ती साधारण बोलत होती. पण चप्पल पायातनं निघत असल्यामुळे मोजडी सारखा हसण्याचा, आणि तो म्हणत होता आता मारू नका मला, आता मार खूप खाल्ला, मारू नका मला. खूप छान शूट झालं आणि दिदीने एक नंबर ॲक्टिंग केली, एक नंबर. तर मग तिने गाडी उचलून उचलून तात्यांची माफी माग, गाडी उचलून दे, असं त्याच्याशी बोलले. खूप छान दिदीने रोल केला आहे खरंच. <laughs> मग नंतर तात्या पण त्याला मारायला हे करतात की असं वागू नको परत कोणत्या मुलीशी, आपल्या सगळ्या मुली आपल्या आई बहिणी असतात, असं वागायचं नसतं. असं शूट कंप्लीट झालं. आणि मग संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान चहा नाश्ता मागवला सरांनी. पुन्हा चहा नाश्ता करून निघालो परतीच्या वाटेला, घरी निघालो लोणीला. आणि खूप थकवा आला होता, पण चेहऱ्यावर आनंद होता, मनामध्ये खुशी होती की छान असा रोल पार पडला, वेबसिरीज छान अशी पार पडली. तर प्रमोद पंडित सर म्हटले चार दिवसांनी साधारण व्हिडिओ अपलोड झाला की मग मी तुम्हाला पाठवतो. तर मीही तुम्हाला मग लिंक पाठवेल, म्हणजे पूर्ण डायलॉग वगैरे रीतसर पूर्ण वेबसिरीज पहिल्यापासनं तुम्हाला बघायला मिळेल. तर कसं वाटलं दीदीचं काम, दीदीची ॲक्टिंग नक्की कळवा. तुमचं प्रेम, शुभेच्छा आणि आशीर्वाद दीदीच्या पाठीशी असेच कायम राहू द्या. आणि सगळा शेताचा भाग होता, गावाचा भाग होता, छान वाटलं, त्यामुळे शूट केला व्हिडिओ. आणि केतन दळे सरांची सफारी गाडी होती, सरांनी पण पिकअप केलं, आम्हाला ड्रॉप केलं, छान वाटलं. घरापर्यंत, घराखालनं नेलं, घराखाली आणून सोडलं परत. तर खरंच आजचा दिवस रामनवमी ज रामजन्मनवमी छान दिवस आमचा असा गेला. आणि मग सूर्यास्त, सूर्यदेवाचं दर्शन घेऊन निघालो घराकडे. तर तुम्हाला कशी वाटली वेबसिरीज नक्की कमेंट्सद्वारे कळवा. फेसबुक पेजला फॉलो करा.